आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पहलगाम इथं भारतीयांवर झालेल्या हल्ल्याचा सूड घेण्यासाठी भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या पराक्रमाबद्दल व भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ शुक्रवारी सोलापुरात जिल्हास्तरीय तिरंगा यात्रा काढण्यात आली. या यात्रेत राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांनी मोठी गर्दी केली होती. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते हिंदू संघटक स्वातंत्र्यवीर वीर सावरकर यांच्या मूर्तीस पुष्पचक्र वाहून मार्कंडेय उद्यान येथून तिरंगा यात्रेस प्रारंभ झाला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपा सोलापूरचे पूर्वचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण, सोलापूर पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार, भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, माजी आमदार नरसिंग मेंगजी यांची प्रमुख उपस्थिती होती. सैनिकों के सम्मान में हर भारतीय मैदान में भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय अशा घोषणा याप्रसंगी देण्यात येत होत्या. तसेच सैन्य दलाचा गौरव करणारे संदेश लिहिलेले फलक घेऊन, तिरंगा घेऊन हजारो नागरिक या तिरंगा यात्रेत सहभागी झाले होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, भारताच्या सैन्य दलानं पाकिस्तानात घुसून पाकिस्तानला धडा शिकवला. अत्यंत अतुलनीय शौर्य भारतांनी सैनिकांनी गाजवलंय. यापूर्वीचा भारत राहिला नसून मजबूत भारत आहे. संदेश जगभर गेला. सैन्य दलाचं मनोबल वाढवण्यासाठी या तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आले, असंही पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, भारतीय सैनिकांच्या पराक्रमापुढे पाकिस्ताननं गुडघे टेकले. निष्पाप भारतीयांची हत्या करणाऱ्या अतिरेक्यांचा सूड सैनिकांनी घेतला. त्यामुळे संपूर्ण देशभरात समाधानाचं वातावरण आहे. मार्कंडेय उद्यानापासून सुरुवात झालेली ही तिरंगा यात्रा अशोक चौक, बाजारपेठ, साईबाबा चौक, सत्तर फूट रस्ता मार्गे माधवनगर इथं पद्ममारुती देवस्थानासमोर विसर्जित झाली. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.